नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. शिक्षक भरतीची जाहिरात घेऊन आलेलो आहे. 100% अनुदानित संस्था आहे. शिक्षण सेवक पदाची ही जाहिरात आहे. परमनंट शिक्षक होण्याची संधी आहे. यासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता आणि इतर सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, भरतीविषयी माहिती अशी आहे. विद्याभारती शैक्षणिक मंडळ कॅम्प अमरावती हिंदी भाषिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त संस्था आहे. संस्थेद्वारा संचालित मातोश्री नथियाबाई माध्यमिक विद्यालय सोनगाव, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा येथील 100% अनुदानित माध्यमिक शाळेत खालीलप्रमाणे शिक्षण सेवकांची पदे भरवायची आहे. तरी पात्रताधारक उमेदवारांनी सर्व आवश्यक कागदपत्राच्या सत्यप्रतीसह अर्ज सचिव विद्याभारती शैक्षणिक मंडळ कॅम्प अमरावती येथे दिनांक 3/9/2024 पर्यंत सादर करायचे आहे. अर्जाचा नमुना संस्थेच्या कार्यालयात दिनांक 27/8/2024 ते दिनांक 2/9/2024 सकाळी 11 ते 3 वाजेपर्यंत उपलब्ध राहील. तर अर्ज करण्याचा नमुना आपल्याला संस्थेच्या कार्यालयातूनच घ्यायचा आहे आणि तो भरून द्यायचा आहे. तरी शिक्षक भरती 5 पदांसाठी आहे. त्यामध्ये गणित, विज्ञान, इंग्रजी या पदांसाठी शिक्षक भरायचे आहेत. तर त्याबद्दल माहिती बघूया. वर्ग 9 ते 10 गणित विषयासाठी 2 पदे भरवायची आहेत. यासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता BSc गणित B.Ed अशी आहे. त्यानंतर 9-10 विज्ञान विषयाकरिता एक शिक्षण सेवक पद आहे. त्याकरिता लागणारी शैक्षणिक अर्हता BSc जीवशास्त्र B.Ed असणे आवश्यक आहे. त्यानंतर 6 ते 8 वर्गासाठी इंग्रजी या विषयासाठी एक पद, त्यासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता BA इंग्रजी, B.Ed, TAT, CET उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर 6 ते 8 वर्गासाठी एक पद आहे. त्यासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता BA, BPEd आणि TAT, CET उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर त्यांनी टीप दिलेली आहे. एक, संस्था हिंदी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे शासन प्रचलित विभागाच्या अधीन राहून पदे भरण्यात येतील. 2, वरील सर्व पदांच्या नियुक्तीस माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद बुलढाणा व माननीय शिक्षण उपसंचालक अमरावती यांच्या मान्यतेची अट राहील. उमेदवारास संबंधित विषयामधील पदवीस 50% गुण आवश्यक आहे. 4, वरील पदांच्या मुलाखती संत मुक्ताई कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय मुक्ताईनगर जिल्हा जळगाव या ठिकाणी घेण्यात येतील. त्याबाबतचे मुलाखत पत्र पाठवण्यात येईल. मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. तर मित्रांनो, अशी ही माहिती होती. ज्यांना शिक्षक होण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे. त्यांनी अवश्य या ठिकाणी अर्ज करायचा आहे आणि या संधीचा लाभ घ्यायचा आहे. तुम्हाला या भरतीबद्दल माहिती होती का हे कमेंट करून नक्की सांगा. तर अशी ही संपूर्ण माहिती होती. माहिती आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळे कुणाचा तरी फायदा होईल. जाता जाता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जा. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथं आपण ज्याही जाहिराती येत असतात त्या आपण तिथं देत असतो. तर आपले टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.